नमस्कार, मी विशाखा गणोरकर, India News21मध्ये आपले स्वागत करते. रितेश सिंगारे यांचा हा विशेष रिपोर्ट. नरखेड तालुक्यातील परसोडी दीक्षित ते नारसिंगी रोडवर परसोडी दीक्षित गावालगत राजू अजाबराव धोटे यांच्या 8 एकर शेतामधील संत्र्याच्या झाडांच्या लोखंडी तार कंपाऊंड जेसीबीने ग्रामपंचायतीच्या मार्फतीने जमीनदोस्त करण्यात आले आहेत. सध्या पावसाळा सुरू झाला असल्यामुळे रस्त्यालगतच्या नालीचे काम सुरू आहे. परसोडी दीक्षित ग्रामपंचायतीने कुठलीही नोटीस न देता त्यांच्या शेतीची लोखंडी तार कंपाऊंड जमीनदोस्त केल्याचा आरोप राजू अजाबराव धोटे यांचा आहे.
माझी शेती परसुडीपासून, म्हणजे समजून घ्या, याच्या अंतर्गतमध्ये 900 किलोमीटरमध्ये, 900 फूटच्या अंतरमध्ये इथं अधिकरणमध्ये येणं माझं कंपाऊंड फेकलं आहे. माझी कंपाऊंडची भरपाई ग्रामपंचायत द्यावी आणि याला काही तालुक्यात माहिती नव्हती, नाही मला माहिती दिली नव्हती.
तुम्हाला याबद्दल काही नोटीस वगैरे बजावली होती का ग्रामपंचायतने?
नाही, मला काही नोटीस बजावली नाही, काहीच नाही.
तुम्ही जे कंप्लेंट केली आहे पोलीस स्टेशनमध्ये, त्याच्यावर काही कारवाई झाली आहे का?
नाही, अजून कारवाई नाही झाली म्हणून तुम्हाला बोलावलं गेलं आहे.
हे जे नुकसान जे झालं आहे शेतीच्या कंपाऊंडचं तुमचे, कोणत्या तारखेला झालं आहे?
10 तारखेला 11 वाजता.
आता काय मागणी आहे म्हणजे?
माझं हे जेवढं नुकसान झालं आहे, यानं एवढं नुकसान भरपाई करून द्या. त्याच्यानंतर शेतकऱ्याचं एवढं नुकसान करणं काही जरुरी नाही आहे.
यांच्या शेतीचे जे लोखंडी जे अँगल जे आहे तार कंपाऊंड, ह्याचं नुकसान झालेलं आहे.